मित्रांनो, हो का दादू दार धरतोय
नमस्कार मित्रांनो, दारू धरतोय रानात.
रानात. या म्हणा दार धराय, दार धराय.
या ये दारू धर.
हो का इकडं बघ, हात कर.
तिकडे बघा
पाणी
पाणी.
दादू धरतोय दार तिथं गव्हामध्ये. ही बघा, ही सगळा दादूचा गहू आहे बघा. दादू पाणी धरतो मस्तपैकी इथं. आणि इथं दादूला साप दिसला होता मोठा लट. आ बघा पाणी.
बघा दुसरा.
इकडे बघ दादू, इकडे बघ. बघा दादू धरतोय पाणी. दादू झाला आता शेतकरी, शेतकरी ब्रँड झाला दादाला.